नमस्कार मी रवींद्र मोरे मनसे ठाणे अध्यक्ष माझ्यासोबत अध्यक्ष सुशांत सूर्यराव त्याचप्रमाणे महिला अध्यक्षा समीक्षा मार्कंडे आहेत अध्यक्ष मंजुळ टाकी आहेत आमचे सर्व ठाणे शहराचे सचिव आहेत विभागाध्यक्ष आहेत आज एक हा विषय असा आहे की आज सकाळी पेपरला मी वाचलं की मनसेच्या बंद कार्यालयासमोर पुतळे हे लोकमतने हा फोटो छापला आहे मला हे कळत नाही आहे लोकमतला काय प्रॉब्लेम आहे मनसेचा रविवार होता दुपारी दोन वाजेपर्यंत सन्मानिय अविनाश जाधव साहेब हे आमचे मनसेचे उमेदवार आणि आमचे नेते हे सकाळी साडे दहा पासून या ऑफिसला बसले होते त्यावेळेला ना दिसलं नाही आहे आणि रविवार आज कित्येक वर्ष रविवारी आमचा दोन वाजता आम्ही ऑफिस बंद करतो आणि त्यानंतर तो पुतळे ते ठेवतो ते आज का पहिल्यांदा ना तरी ठेवलेत पण ज्यावेळेला आमचे कार्यक्रम असतात तेव्हा ते दुकान हे दोन्ही दुकानं बंद असतात हे कदाचित ह्याला माहीत नसेल लोकमतवाल्यांना आणि लोकमत हे मुद्दाम करते वारंवार मागच्याला पण एक खोटी बातमी दिली आता पण ही बदनामी मनसेची करत आहेत नक्की यांच्या माहिती मागे कोण आहे यांना नक्की मनसेची सुपारी यांना दिले कोणी हे आम्हाला कळत नाहीये जर रविवारी एवढी वर्ष बंद असतं कार्यालय मग यांनी हे फोटो छापायचं कारण काय जर दोन वाजेपर्यंत आमचं ऑफिस उघडं असतं दोन नंतर रवी हा कित्येक वर्ष ऑफिस ओपन झाल्यापासून दुपारी दोन नंतर हे आमचं ऑफिस आम्ही बंद करतो पण मुद्दाम मनसेचा बदनाम करण्यासाठी कोणी यांना सुपारी दिली मला माहीत नाही पण मनसेला बदनाम करायचं अविनाश जाधवांना बदनाम करायचं हे आणि एक घेतलेलं काम आहे तर कुठेतरी हे देखी ला देखी ला हो तो, बंद झालं पाहिजे माझ्यासोबत आमच्या महिला शहराध्यक्ष देखील आहेत त्या देखील बोलतील दुकानवाला देखील आहे दुकानवाला स्वतः बोलायला तयार कित्येक वर्ष मी आपूस उघडल्यापासून मी इथे दुकान हे दुकान रविवारचं बंद असले ठेवतो अरे आम्हाला काय प्रॉब्लेम नाही आहे आम्ही आमच्या प्रोग्रामला आले की आम्ही त्याला बंद करायला लावतो हो ह्याना काय प्रॉब्लेम आहे आणि का तर तुम्ही बदनामी करताय आमच्या महिला शहराध्यक्ष देखील बोलतील मला असं वाटतं पत्रकारितेत मी पण एक पत्रकाराची बायको आहे आणि मग ठाणे शहर अध्यक्ष मनसे पक्षाची आहे आणि पत्रकारितेमध्ये हे शोभत नाही पत्रकार तुम्ही चांगल्या आणि खऱ्या बातम्या देण्यासाठी लोकांना सुज्ञ करण्यासाठी तुम्ही पत्रकार ठरवले जाता तर अशा खोट्या कोणाच्या तरी बदनामी करून तुम्ही मोठे नाही होऊ शकत आणि मला असं वाटतं मनसे पक्षाबाबतीत तुम्ही लिहिताना चार वेळा विचार करा आम्ही खरे आहोत आणि कायम राहणार जाधव साहेबांचं काम ठाण्याने बघितलेलं आहे हे जे पराभव तुमच्या आमच्या नजरेमध्ये तो पराभव नाही ती आमची जीत आहे आणि हे ठाणेकरांनी स्वीकारलेली आहे की जीत आणि आमचा आमदार हा पहिलाही अविनाश जाधव साहेब होते आणि पुढेही राहतील आणि तेच गोरगरिबांचे कैवारी आहेत मला असं वाटतं की कोणतरी पाच वर्षापूर्वी पाच वर्ष झोपून राहणार नंतर पाच वर्षानंतर त्यांना जाग येते की मला आमदार व्हायचंय तो माणूस आमदार नाही ह्या ईव्हीएम आणि पैशाच्या जीवावर होणारे आमदार नसतात ते झोपाळूच असतात आणि कायम झोपाळूच